जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमार यांच्या दिव्य चरणात साष्टांग प्रणिपात करता आज 31 ऑगस्ट शेवटचा आज दिवस आहे, ज्या ऑगस्टच्या संपूर्ण महिन्यात आनंद काय आहे, त्याच्या प्राप्तीसाठी काय करावे हे महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि आज आनंद म्हणजे समाधान. आज महाराज काय सांगतात, ज्याच्या घरात समाधान तेथे मी आहे. ज्याच्या घरात समाधान तेथे मी आहे. आता घर म्हणजे दोन रीतीने पाहायला आपण समजून घ्यावं की एक बाह्य आणि एक आंतरिक. आता हा देह सुद्धा घर आहे. पंचमहाभूतांनी जे आपण सृष्टीमध्ये पृथ्वीवरती घर बांधतोय तोही एक घर आहे आणि आपला देह सुद्धा एक घर आहे. तर बाह्य रूपाने घरात समाधान असलं पाहिजे आणि आंतरिक रूपाने देह हा जो भाड्याचा घर आहे ह्याच्यात जेव्हा परमात्माचा वास असतो तिथे काय नांदणार आहे? समाधान, शांती, सुख, परमानंद जे शाश्वत आहे, अशाश्वत नाही. अशा घरात मी आहे असं श्री महाराज म्हणतात. काय म्हणतात महाराज? मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो, त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही. म्हणजे सद्गुरू जेव्हा आपल्याला बघतो, आपण गुरुच्या दर्शनासाठी जातो, चातुर्मास आहे तर चातुर्मासात गुरु चातुर्मासासाठी बसलेले असतात, तर त्या ठिकाणी आपण त्यांच्या दर्शन भाग्यासाठी जातो. तर महाराज म्हणतात की जेव्हा कोणी माणूस मला भेटायला येतो तर तो सुखी किती आहे, कुठून? आतून. म्हणजे त्याची वृत्ती किती निर्मल आहे, निश्चळ आहे, किती तो शांत आहे, निवांत आहे हे मी पाहतो, इतर गोष्टी पाहत नाही. पण तुम्ही त्याची श्रीमंती, विद्या, मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता. भगवंता वाचून मनुष्य कसा सुखी होईल? आता आपण काय करतो की कुणाला पाहिलं, समजा आपण देवळात गेलो आहोत किंवा कोणी गुरुजी आले भेटायला गेलो आहोत, संत समागम चालू आहे, तिथे इतर लोक आलेले असतात, त्यांचा पैसा, मान, मर्तबा मोठ्या गाडीत आलेला पाहून आपण काय समजतो की किती श्रीमंत आहे, किती यांना ज्ञान आहे आणि यावरून ते किती सुखी असतील बाबा, असं आपलं विचार आहे. हा कोण विचार करतोय? आपलं मन. पण भगवंता वाचून मनुष्याला कधीही कोणत्याही प्रकारचं सुख जे अशाश्वत आहे ते काहीही फलीभूत होत नाही. कारण हा सुख कसा आहे? हा सुख अशाश्वत आहे, भंग पावणारा आहे. म्हणून कितीही पैसा, गाडी, अडका असला तरी सुद्धा त्याने आपली चित्तवृत्ती निवांत झालेली आहे असं काही नाही. गुरु आपल्या सूक्ष्म शरीराकडे बघून आपल्याशी नेहमी बोलत असतो. कसे आहात तुम्ही, कुठून आलात, हे विचारपूस जेव्हा करत असतो तेव्हा गुरु आपल्या सूक्ष्म शरीराकडे, मनाकडे ते किती निवांत आहे का. जितकं जास्त बडबड करतो आपण गुरुसमोर, याचा अर्थ आतमध्ये चलबिचल, अशांत, असमाधी मन, असमाधानी मन बोलत आहे. आपल्या बोलण्यावरून तो ओळखत असतो की याच्या आतमध्ये किती सुखी आहे हा बाबा, हा जीव किती सुख आहे ते गुरु बघत असतो. लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो, लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो, असे माझे सगळे जगाच्या उलट आहे. श्री महाराज म्हणतात मला सगळं जगाच्या उलट विरुद्धच मी पाहत असतो, म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे. समाधान कशात आणि कुठे आहे याचा मी शोध लावला. महाराज 9-10 वर्षाचे असताना त्यांच्या गुरुच्या शोधण्यासाठी घरातून जे बाहेर पडले, नंतर 28व्या वर्षी परत गोंदावल्याला आले. या दरम्यान भारत भ्रमण, सद्गुरू शोधन, सरते शेवटी येळेगावला तुकामाईंचं दर्शन झालं. 9 महिने सतत सतत गुरुचं निरंतर सेवा केल्याने, अहर्निशी सेवा करून ते प्राप्त करून घेतले. तेव्हा त्यांच्या गुरूंनी एके दिवशी सगळी त्यांची परीक्षा, कठोर परीक्षा करून रामनवमीच्या दिवशी सांगितलं, यापूर्वी वसिष्ठांनी रामाला जे दिले तेच आज मी तुला देत आहे. आजपासून तुझं नाव गणू नाही, ब्रह्मचैतन्य आहे. म्हणजे महाराजांनी त्या समाधानाचा शोध लावला की समाधान कुठे आहे? एक रामा वाचून, भगवंता वाचून कुठेही नाही. मी समाधान रूप आहे, ज्याच्या घरात समाधान आहे तेथे मी आहे. महाराज कसे आहेत? समाधानी आहे, आनंदी आहे, त्याचा शोध लावला. म्हणून महाराज म्हणतात जिथे समाधान आहे तिथे मी असणारच आहे.
जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात. महाराजांना कष्ट होतो, त्रास होतो की या माणसाला सर्व काही देऊन सुद्धा याच्या मनात समाधान नाही आहे. देवाने आपल्याला सगळं दिलेलं आहे, वैभव दिलंय, संपत्ती दिली आहे, पैसा, अडका, घर, जुमला, गाडी सगळं दिलेलं आहे, तरी सुद्धा कुरकुर करतोय हा माणूस, त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतो. म्हणजे भगवंताला राहायला आपल्याजवळ कष्ट होतो. मी अत्यंत समाधानी आहे, तसे तुम्ही सुद्धा अत्यंत समाधानी राहा की झाले. आजपर्यंत मी एकच साधन केले, कुणाचे मन दुखवले नाही आणि एक नामा वाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही. परिस्थिती जे काय होत असेल महाराजांच्या जीवनात, पण नामा वाचून दुसरं काही त्यांची आठवणच राहिली नाही. 24 तास सतत 24/7 श्रीराम जय राम जय जय राम, महाराज महाराज महाराज, राम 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 राम, हे सतत आपलं सुद्धा असंच चालू असलं पाहिजे. माझ्याजवळ काय आहे ते सांगा. विद्या नाही, पैसा नाही किंवा कला नाही, पण सर्वांवर मी अत्यंत निष्कपट प्रेम करतो. त्यामुळे लोकांना मी हवासा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो. का म्हणून आपण गुरुच्या दर्शनासाठी जातो? कारण तिथे गुरुचा निष्कपट प्रेम असतो आपल्यावरती आणि म्हणून लोकांना सर्वांना गुरु हवासा वाटतो, आधार वाटतो. मी गेलो की काही विचारलं गुरूंना तर गुरु त्याचा उत्तर प्रेमाने, निष्कपटने, भेदभाव न करता, गरीब असो का श्रीमंत असो, विद्वान असो की अडाणी असो, सर्वांना उत्तर प्रेम देताना एकाच भावनेने उत्तर देत असतो. महाराज कोण आहे? अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे, तरी सुद्धा ते काय म्हणतात, माझ्याकडे विद्या नाही, पैसा नाही, कला नाही, सर्व काही किती कमीपणा घेऊन सांगतात महाराज. आणि आपण या शब्दात भुलून गेलो तर महाराज खरे कोण आहेत हे कोणाला समजणार नाही. साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय आपण म्हणतो. पण असं विचार केला की महाराज तिसरी चौथी फक्त अभ्यास केलं होतं महाराजांची शाळा, पैसा नाही म्हणतात, कला नाही म्हणतात, आणि सर्व गुण सर्व कला अवगत होते, सर्वज्ञ होते महाराज, तरी सुद्धा म्हणतात माझ्याकडे काही नाही आहे. इथे काय आपल्याला बोध आणि शिकवण घ्यायची आहे महाराजांकडून की आपण कसं राहावं. लहानपण दे ग देवा, तुकाराम महाराज जे म्हणतात, मुंगी सारी खेरवा, म्हणजे इतकं लहानपण घ्यायचं की जे झाड फळांनी भरपूर भरलेलं असतं ते नेहमी वाकलेलं असतं. इतका कमीपणा आपल्याकडे घेऊन जगाचा उद्धार करतात संत सत्पुरुष.
जगाचा स्वभाव मला पक्का माहीत आहे, म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी पाहिले नाही. मी त्याला काय सांगायचे एवढेच मी पाहिले. गुरु काय करत असतो, गुरुला कोणी काय बोलतो, कोणी अभद्र शब्द बोलतो, अपमान करतो, निंदना करतो, कोणी मानसन्मान देतो, वर चढवतो, तरी सुद्धा ते म्हणतात मला काय सांगायचे आहे एवढेच मी पाहिले. माझे सांगणे ऐकल्यावर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील. एक, मला चांगले सांगता आले नाही. दुसरे, तुम्हाला ते समजले नसेल. किंवा तिसरे, सांगितलेले तुम्ही विसरलात असाल. तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीने बोलावे. आपण आपल्या घरातल्या माणसांशी जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने माझ्याशी बोलावे. कसं बोलावं महाराजांशी? आपल्या घरातल्या माणसांशी आपण कसं बोलतो? बायकोशी बोलताना, नवऱ्याशी बोलताना, मुलांशी बोलताना, आईबाबांशी बोलताना, बहिणी भावंडांसोबत कसं बोलतोय तसं मुक्तपणे बोलावे, हक्काने बोलावे, धाकाने बोलावे, रागाने बोलावे. आपल्या बहिणीवरती राग करतो की नाही, भावावरती राग करतो की नाही, तसं अगदी चिडून सुद्धा महाराज माझं असं काम झालं नाही हो, का हो म्हणून तुम्ही असं करता माझ्या सोबत, असं अगदी हक्काने प्रेमाने बोला. तिथे कोणताही पडदा ठेवू नका. महाराज म्हणजे मी महाराजांची अशी कशी बोलू शकते असे नाही. शिवाजी महाराज जेव्हा तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी आले होते कीर्तनात, त्यावेळेला औरंगजेबांच्या माणसांनी हल्ला बोलला. त्यावेळेला ते अगदी भारी आवाजात विठ्ठलाशी भांडतात, अरे तुझ्या कीर्तनाच्या ह्याच्यात भगवंताच्या कीर्तनास असं कसं चाललेलं आहे आणि तू हे सगळं पाहून गप्प बसला आहेस का, काय करत नाहीये का तू, असं रागाने जोराने अगदी धाकाने विठ्ठलाला ते धावा धावा घालतात. म्हणजे आपलं कसं असलं पाहिजे, संपूर्णपणे आपलं हक्क जसं आपल्या माणसावरती गाजवतो तसंच महाराज माझे आहेत असं निर्भीतीने आपण आपलेपणाने बोललं पाहिजे. पण माझ्याशी कुणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे सांगायचे तेच मी त्याला सांगत असतो. मी एखाद्याला सांगत असताना यांनी माझे ऐकले तर त्याचे कल्याण होईल असे आपोआपच माझ्या मनात येते. माझे जो ऐकले त्याचे खास कल्याण होईल याची मला खात्री असते. पण कल्याण म्हणजे प्रपंचातली सुधारणा नसून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानाने राहणे होय. कल्याण म्हणजे आपण म्हणतो की गुरुकडे गेलो की आपले प्रॉब्लेम गुरूंनी सॉल्व्ह केलं की कल्याण झालं नाही. महाराज म्हणतात कल्याण म्हणजे प्रपंचाच्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यात ॲडजस्टमेंट करणे किंवा त्याला सोल्युशन देणे हे कधी न संपणारा एक गुंता आहे, पझल आहे प्रपंच. काही ना काही उणे असणारच आहे, न्यूनता असणारच आहे त्याच्यात, म्हणून ते मी बघत नाही.
ज्या परिस्थितीत रामाने आपल्याला ठेवलेलं आहे त्यात समाधान असलं पाहिजे. माझ्या माणसांच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही, पण त्याच्या प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही. महाराज म्हणतात परमार्थाच्या आडी जर प्रपंच येत असेल, प्राण घेतोय आपला, तर तो मी मरू देणार नाही त्याला. त्याला नाही नाही जितकी करायची तितकीच मदत करणार आहे. त्याला येईल राग माझ्यावरती, अशी केली नाही तर तो रडेल, त्याची माझ्यावरती श्रद्धा थोडी कमी होईल, पण तो जगेल हे मात्र निश्चित होय. म्हणजे मी मदत नाही केली, त्याला 100 रुपयाऐवजी 10 रुपये दिले तर त्याला माझी राग काढणार, काय महाराजांकडे गेलो काही काम झालंच नाही. पण तो मरणार नाही याची मला खात्री आहे, तो जगेल आणि जगल्यावर तो आज न उद्या नाम घेईल. रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे? मी एकदा बीज पेरून ठेवतो, आज न उद्या त्याचे झाड झाल्याशिवाय राहणार नाही. गुरु काय करतो, आपल्या मनाच्या भूमीवरती काय करतो, बिया पेरून ठेवतो. तो जेव्हा आपल्याला भेटतो त्याचं काम तेच असतो की बिया पेरणे, सात्विक बिया पेरणे, भगवंताच्या नामाचे बिया पेरणे. ह्या सगळ्या बिया कसं पेरतो, आपल्या बोधातून, आपल्या उपदेशातून, आपल्या डोळ्यातून, आपल्या वरदहस्तातून सगळे बिया पेरत असतो गुरु. हे कल्पना आपल्याला नसते, पण तो बी पेरून ठेवल्यावरती आज न उद्या ते झाड होणारच आहे, फळ आणि फूल येणारच आहे. आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरे काही सांगितले नाही. जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून नाम घेवण्याचे माझ्याकडे लागले. आज न उद्या तो नाम घेणारच आहे. ते नाम घेऊन त्याच्याकडून नाम करून घेणे हे माझ्याकडे लागले आणि मी नामाशिवाय दुसरं काहीही कोणाला सांगितलं नाही, असं श्री महाराज आज आपल्याला बोध करतायत. जानकी जीवनस्मरण जय जय राम. लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु.